दिंडोरी तालुक्यातील धक्कादायक घटना, 2.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, परिसरात संतापाची लाट. 2.5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास वणी पोलिसांनी अटक केली असून पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी पोक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या या प्रकाराबाबत परिसरात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरात केली जात आहे. याबाबत वणी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की गुरुवारी दिनांक 13 संध्याकाळी चारोसे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील मुलगी आपल्या घरासमोर अंगणात खेळत असताना सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास पीडित मुलीचा चुलत काकाने तिला घरासमोरून घेऊन गेले. मुलगी बराच वेळ झाली तरी दिसत नाही म्हणून तिच्या घरातील लोकांनी तिच्या आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता रात्री 8 वाजेच्या सुमारास सदर मुलगी घरापासून काही अंतरावर असलेल्या ऊसाच्या शेतात संशयित आरोपी मुलीसह दिसून आली. दरम्यान याबाबत पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून तक्रार दाखल करण्यात आली आहे. भादवी 183 2024 कलम 376(2) फ, 376 अ भादवी सह कलम 4(6 पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Dindori.